अब्दुल मियाच्या मृत्यूनंतर त्यांची तीनही मुलं अनाथ होतात. आता त्यांच्या डोक्यावर बापाचं छत्र नव्हतं. आता काय होणार? कसं आपलं घर चालणार? दोन दोन तरुण मुलींची लग्न सुद्धा करायची आहेत. हे देवा, काहीतरी उपाय कर, काहीतरी कृपा कर. आई, आता आम्हालाच जाऊन काम करावं लागेल. पण तू काय काम करू शकतेस? मला तर फक्त एकच काम चांगलं जमतं, स्वयंपाक करणं. आपण बिर्याणी सेंटर उघडलं तर?
पण त्यासाठी खूप पैसे लागतील दीदी.
पैशांची काळजी करू नका. माझे हे दागिने कधी कामी येतील आणि एकदा का सगळं नीट झालं की तुम्ही सगळे मिळून सोडवा आहे. पण आई, हे बाबांनी तुझ्यासाठी आणले होते. बाळा, माझी पहिली जबाबदारी तुम्ही सगळे आहात. दागिन्यांचं काय, ते तर पुन्हा करता येतील. ठीक आहे. शिफाने आपल्या आईचे दागिने घेतले आणि ते गहाण ठेवून तिला वीस हजार रुपये मिळाले. त्या पैशातून हे लोक छोटीशी हातगाडी खरेदी करतात आणि तीनही भाऊ बहीण मिळून त्या गाडीवर काम करू लागले.
घ्या घ्या, गरम गरम बिर्याणी घ्या. चव तर अशी की बोट चाटतच राहाल. घ्या घ्या, गरम गरम बिर्याणी घ्या.
बऱ्याच लोकांनी त्यांच्याकडची बिर्याणी घेतली आणि सगळ्यांनाच ती बिर्याणी खूप आवडली.
वा, काय बिर्याणी आहे! आम्ही कधी इतकी स्वादिष्ट बिर्याणी खाल्लीच नव्हती. हो हो, खूप छान बिर्याणी आहे.
धन्यवाद दादा, ही आमच्या आईची रेसिपी आहे, आमच्या आईची स्पेशल बिर्याणी.
खूप चांगली आहे.
आणि बघता बघता त्यांच्या बिर्याणीची गाडी चालू लागली. गाडीसमोर खूप लोकांची गर्दी होऊ लागली. मला दोन बिर्याणी पार्सल द्या. ठीक आहे.
मला पण द्या.
आता नदीमला लोकांना बोलवण्याची गरज पडत नव्हती. हातगाडीवर इतकी गर्दी असायची की तिघं भाऊ बहीण मिळून ऑर्डर घेत असत. ही घ्या तुमची ऑर्डर,
ही तुमची.
ही तुमची. एका महिन्यानंतर शिफा कमवलेले पैसे मोजत होती. हे घे आई, ह्या महिन्याचा नफा वीस हजार रुपये. काय? तू बरोबर ऐकलंस, वीस हजार रुपये. इतके सगळे पैसे.
आपली बिर्याणी लोकांना आवडू लागली आहे. ग्राहकांची कायम गर्दी असते आई.
हे देवा, तुझे खूप खूप आभार. तू माझ्या मुलांना यश प्रदान केलंस. धन्यवाद. आई, पुढच्या महिन्यातच तुझे दागिने सोडून आणू आम्ही. देवाचीच कृपा होईल. आज शिफाचा परिवार खूप खुश होता. त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर पहिल्यांदाच त्यांच्या घरी काहीतरी चांगलं घडलं होतं. तीनही भाऊ बहिणींनी त्यांचे कष्ट सुरूच ठेवले आणि दिवसेंदिवस खूप प्रगती करू लागले. हे सगळं आमच्या तिघांच्या एकतेमुळे झालंय. हो ताई.
आणि आपण नेहमी एकत्रच राहू.
हो, नेहमीच. काही महिन्यांनंतर तिघांनी हातगाडी सोडून हॉटेल काढलं. नदीम काउंटरवर बसायचा आणि शिफा आणि सना बिर्याणी बनवायचे.
नदीम भाऊ, तोच स्वाद आहे हातगाडीवाला.
अगदीच. ही तर आमच्या आईची रेसिपी आहे आणि भाऊ, चव कधीच बदलणार नाही.
लोक बऱ्याचदा ह्यांच्या बिर्याणीच्या चवीची स्तुती करायचे. हळूहळू त्यांना पार्टीच्या केटरिंगच्या ऑर्डरही मिळू लागल्या.
भाऊ, माझ्या घरी उद्या पार्टी आहे. शंभर लोकांसाठी बिर्याणी पाहिजे आहे.
हो, नक्की मिळेल ना.
पण तीच चव पाहिजे जी आम्हाला इथे मिळते.
हो, नक्कीच हीच चव असेल. काळजी करू नका, ऑर्डर देऊन जा.
तिघही भाऊ बहीण खूप खुश होते, कारण त्यांचा व्यवसाय चांगला चालला होता. मग एके दिवशी काय झालं? ही ऑर्डर अजून गेली नाही?
त्या काझी साहेबांच्या घरी लग्न होतं, पण काहीतरी कारणाने त्यांचं लग्न मोडलं, त्यामुळे आता ऑर्डर जाणार नाही.
हे देवा, खूप वाईट झालं. तू एक काम कर, हे जेवण गरिबांना दे, कमीत कमी काझी साहेबांचे आशीर्वाद मिळतील.
ठीक आहे ताई.
आपल्या मोठ्या बहिणीच्या सांगण्यावरून नदीमने सगळी बिर्याणी भिकाऱ्यांमध्ये वाटून टाकली, पण त्यांची इच्छा नव्हती. जेव्हा तो हॉटेलमध्ये परत आला तेव्हा सना तिथे नव्हतीच.
ताई कुठे आहे?
ती तर घरी गेली आहे.
मला कळत नाहीये की ताईनी इतकी सगळी बिर्याणी गरिबांमध्ये का वाटून टाकायला सांगितली असेल.
काय बोलतोयस तू?
सना ताई, आज काझी साहेबांच्या घरी लग्न होतं. त्यांनी शंभर लोकांच्या बिर्याणीची ऑर्डर दिली होती, पण काहीतरी कारणाने त्यांच्या घरचं लग्न मोडलं. बिर्याणी उरली होती. मी विचार करत होतो की सगळी बिर्याणी विकून टाकूया, पण ताईनी सांगितलं की सगळी बिर्याणी गरिबांमध्ये वाटून टाक. हा बरोबर निर्णय नव्हता. आपण त्या बिर्याणीमधून सुद्धा पैसे कमवू शकलो असतो ताई.
हो नक्कीच, आपली ताई खूप चांगल्या मनाची आहे, म्हणून तिने विचार केला असेल की जर या बिर्याणीचे पैसे मिळाले आहेत तर बिर्याणी गरिबांना वाटली तर. पण त्यांना दुप्पट फायद्याचा विचार मनात आलाच नसेल.
असू शकतं.
तेवढ्यात शिफा तिथे आली आणि मग सना आणि नदीमने त्यांचं बोलणं बंद केलं. सगळी बिर्याणी गरिबांमध्ये वाटली ना?
हो हो, वाटली.
कमीत कमी काझी साहेबांना आशीर्वाद मिळतील. आत्ता त्यांना आशीर्वादाची खूप गरज आहे.
हो.
सना आणि नदीम त्यांच्या मोठ्या बहिणीच्या निर्णयाशी सहमत नव्हते. असो, त्यांचा व्यवसाय चालतच राहिला. त्यांना अजून बऱ्याच मोठ्या ऑर्डर्स मिळत राहिल्या. त्यांचं हॉटेल सुद्धा चांगलं चालत होतं. मग काही महिन्यानंतर अजून एक ऑर्डर कॅन्सल होते. नदीम, अन्सारी साहेबांची ऑर्डर कॅन्सल झाली आहे. तू ही सगळी बिर्याणी गरिबांमध्ये वाटून टाक.
ठीक आहे ताई.
नदीमने हो तर म्हटलं, पण त्याची इच्छा नव्हती. मोठी बहीण गेल्यानंतर सना आणि नदीम त्याबद्दल बोलायला लागले.
काय आपण ही बिर्याणी विकू शकत नाही?
आता तर रात्रीचे दहा वाजले आहेत. आता ग्राहक आलेच तर येतील. एक काम करूया, हे आतमध्ये ठेवूयात, उद्या आधी हेच विकूयात.
हो हो, बरोबर होईल.
दोन्ही भावा बहिणींनी मिळून ती बिर्याणी लपवली. दुसऱ्या दिवशी त्या दोघांनी आधी तीच बिर्याणी विकली आणि ते दोघं खूप खुश झाले, कारण फायदा दुपटीने झाला होता आणि शिफा या गोष्टीपासून अनभिज्ञ होती. मग काय, कधी ऑर्डर कॅन्सल झाली तर दुसऱ्या दिवशी नदीम आणि सना ती बिर्याणी विकून टाकायचे. हा प्रकार बरेच महिने चालत राहिला.
एके दिवशी ही शिळी बिर्याणी नेहमीच्या ग्राहकाच्या ताटात आली.
नदीम भाऊ, काहीतरी गडबड आहे. बिर्याणीमध्ये तो स्वाद नाहीये.
असं कसं होऊ शकतं भाऊ? आम्ही तर बिर्याणी आधीसारखीच बनवत आहोत.
ठीक आहे.
हळूहळू सगळ्या ग्राहकांना बिर्याणीची गडबड कळायला लागली आणि त्यांना ती चव आवडत नव्हती. अचानक त्यांच्या हॉटेलचे ग्राहक कमी होऊ लागले. तेव्हा शिफा विचारात पडली. अचानक असं काय झालं? आपले ग्राहक कमी का व्हायला लागलेत? असं चालत राहिलं तर कसं चालेल? नदीमला त्याची चूक लक्षात आली. तो त्याच्या बहिणीसमोर रडायला लागला.
माझी चूक आहे सगळी. मी आणि सनाताईने लोकांना शिळी बिर्याणी खायला घातली.
काय? नदीमने आपल्या ताईसमोर सगळी चूक मान्य केली. हे तू काय केलंस? जास्ती फायदा करण्याच्या गडबडीत धंदाच बंद पाडलास. आता आपण कसं ग्राहकांना परत आणणार? आम्हाला माफ कर ताई.
आम्हाला माहिती नव्हतं की असं काहीतरी होईल.
तुमच्या लालचीपणामुळे सगळं नुकसान होतं आहे. तिघही विचार करू लागले की आता गिऱ्हाईकांना परत कसं आणावं. आणि मग दुसऱ्या दिवशी शिफाला एक मार्ग सापडतो. शिफाने एक बोर्ड लिहिला, आम्हाला माफ करा, आमच्या चुकीमुळे तुम्हाला शिळी बिर्याणी खावी लागली. आम्ही चूक मान्य करतो, म्हणून पुढचा एक आठवडा सगळ्यांना बिर्याणी फुकट देण्यात येईल. हा बोर्ड शिफाने हॉटेलच्या बाहेर लावला. गिऱ्हाईकांनी बोर्ड वाचला आणि ते फुकटची बिर्याणी खायला हॉटेलमध्ये आले आणि पुन्हा एकदा त्यांना ताज्या बिर्याणीची चव आवडायला लागली.
ही तर अगदी पहिल्यासारखीच आहे.
हो हो, मजा आली.
भलेही त्यांना फुकट एक आठवडा बिर्याणी खायला घालावी लागली, पण त्यांच्या अडचणीचा मार्ग मिळाला. त्यांचे ग्राहक परत आले आणि सना आणि नदीमला लक्षात आलं की हावरटपणा वाईट सवय आहे. एकदा पुन्हा आईची बिर्याणी चालू लागली. अब्दुल मियाच्या मृत्यूनंतर त्यांची तीनही मुलं अनाथ होतात. आता त्यांच्या डोक्यावर बापाचं छत्र नव्हतं. आता काय होणार? कसं आपलं घर चालणार? दोन दोन तरुण मुलींची लग्न सुद्धा करायची आहेत. हे देवा, काहीतरी उपाय कर, काहीतरी कृपा कर. आई, आता आम्हालाच जाऊन काम करावं लागेल. पण तू काय काम करू शकतेस? मला तर फक्त एकच काम चांगलं जमतं, स्वयंपाक करणं. आपण बिर्याणी सेंटर उघडलं तर?
पण त्यासाठी खूप पैसे लागतील दीदी.
पैशांची काळजी करू नका. माझे हे दागिने कधी कामी येतील आणि एकदा का सगळं नीट झालं की तुम्ही सगळे मिळून सोडवा हे. पण आई, हे बाबांनी तुझ्यासाठी आणले होते. बाळा, माझी पहिली जबाबदारी तुम्ही सगळे आहात. दागिन्यांचं काय, ते तर पुन्हा करता येतील. ठीक आहे. शिफाने आपल्या आईचे दागिने घेतले आणि ते गहाण ठेवून तिला वीस हजार रुपये मिळाले. त्या पैशातून हे लोक छोटीशी हातगाडी खरेदी करतात आणि तीनही भाऊ बहीण मिळून त्या गाडीवर काम करू लागले.
घ्या घ्या, गरम गरम बिर्याणी घ्या. चव तर अशी की बोट चाटतच राहाल. घ्या घ्या, गरम गरम बिर्याणी घ्या.
बऱ्याच लोकांनी त्यांच्याकडची बिर्याणी घेतली आणि सगळ्यांनाच ती बिर्याणी खूप आवडली.
वा, काय बिर्याणी आहे! आम्ही कधी इतकी स्वादिष्ट बिर्याणी खाल्लीच नव्हती. हो हो, खूप छान बिर्याणी आहे.
धन्यवाद दादा, ही आमच्या आईची रेसिपी आहे, आमच्या आईची स्पेशल बिर्याणी.
खूप चांगली आहे.
आणि बघता बघता त्यांच्या बिर्याणीची गाडी चालू लागली. गाडीसमोर खूप लोकांची गर्दी होऊ लागली. मला दोन बिर्याणी पार्सल द्या. ठीक आहे.
मला पण द्या.
आता नदीमला लोकांना बोलवण्याची गरज पडत नव्हती. हातगाडीवर इतकी गर्दी असायची की तिघं भाऊ बहीण मिळून ऑर्डर घेत असत. ही घ्या तुमची ऑर्डर.
ही तुमची.
ही तुमची. एका महिन्यानंतर शिफा कमवलेले पैसे मोजत होती. हे घे आई, ह्या महिन्याचा नफा वीस हजार रुपये. काय? तू बरोबर ऐकलंस, वीस हजार रुपये. इतके सगळे पैसे.
आपली बिर्याणी लोकांना आवडू लागली आहे. ग्राहकांची कायम गर्दी असते आई.
हे देवा, तुझे खूप खूप आभार. तू माझ्या मुलांना यश प्रदान केलंस. धन्यवाद. आई, पुढच्या महिन्यातच तुझे दागिने सोडून आणू आम्ही. देवाचीच कृपा होईल. आज शिफाचा परिवार खूप खुश होता. त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर पहिल्यांदाच त्यांच्या घरी काहीतरी चांगलं घडलं होतं. तीनही भाऊ बहिणींनी त्यांचे कष्ट सुरूच ठेवले आणि दिवसेंदिवस खूप प्रगती करू लागले. हे सगळं आमच्या तिघांच्या एकतेमुळे झालंय. हो ताई.
आणि आपण नेहमी एकत्रच राहू.
हो, नेहमीच. काही महिन्यांनंतर तिघांनी हातगाडी सोडून हॉटेल काढलं. नदीम काउंटरवर बसायचा आणि शिफा आणि सना बिर्याणी बनवायचे.
नदीम भाऊ, तोच स्वाद आहे हातगाडीवाला.
अगदीच. ही तर आमच्या आईची रेसिपी आहे आणि भाऊ, चव कधीच बदलणार नाही.
लोक बऱ्याचदा ह्यांच्या बिर्याणीच्या चवीची स्तुती करायचे. हळूहळू त्यांना पार्टीच्या केटरिंगच्या ऑर्डरही मिळू लागल्या.
भाऊ, माझ्या घरी उद्या पार्टी आहे. शंभर लोकांसाठी बिर्याणी पाहिजे आहे.
हो, नक्की मिळेल ना.
पण तीच चव पाहिजे जी आम्हाला इथे मिळते.
हो, नक्कीच हीच चव असेल. काळजी करू नका, ऑर्डर देऊन जा.
तिघही भाऊ बहीण खूप खुश होते, कारण त्यांचा व्यवसाय चांगला चालला होता. मग एके दिवशी काय झालं? ही ऑर्डर अजून गेली नाही?
त्या काझी साहेबांच्या घरी लग्न होतं, पण काहीतरी कारणाने त्यांचं लग्न मोडलं, त्यामुळे आता ऑर्डर जाणार नाही.
हे देवा, खूप वाईट झालं. तू एक काम कर, हे जेवण गरिबांना दे, कमीत कमी काझी साहेबांचे आशीर्वाद मिळतील.
ठीक आहे ताई.
आपल्या मोठ्या बहिणीच्या सांगण्यावरून नदीमने सगळी बिर्याणी भिकाऱ्यांमध्ये वाटून टाकली, पण त्यांची इच्छा नव्हती. जेव्हा तो हॉटेलमध्ये परत आला तेव्हा सना तिथे नव्हतीच.
ताई कुठे आहे?
ती तर घरी गेली आहे.
मला कळत नाहीये की ताईनी इतकी सगळी बिर्याणी गरिबांमध्ये का वाटून टाकायला सांगितली असेल.
काय बोलतोयस तू?
सना ताई, आज काझी साहेबांच्या घरी लग्न होतं. त्यांनी शंभर लोकांच्या बिर्याणीची ऑर्डर दिली होती, पण काहीतरी कारणाने त्यांच्या घरचं लग्न मोडलं. बिर्याणी उरली होती. मी विचार करत होतो की सगळी बिर्याणी विकून टाकूया, पण ताईनी सांगितलं की सगळी बिर्याणी गरिबांमध्ये वाटून टाक. हा बरोबर निर्णय नव्हता. आपण त्या बिर्याणीमधून सुद्धा पैसे कमवू शकलो असतो ताई.
हो नक्कीच, आपली ताई खूप चांगल्या मनाची आहे, म्हणून तिने विचार केला असेल की जर या बिर्याणीचे पैसे मिळाले आहेत तर बिर्याणी गरिबांना वाटली तर. पण त्यांना दुप्पट फायद्याचा विचार मनात आलाच नसेल.
असू शकतं.
तेवढ्यात शिफा तिथे आली आणि मग सना आणि नदीमने त्यांचं बोलणं बंद केलं. सगळी बिर्याणी गरिबांमध्ये वाटली ना?
हो हो वाटली.
कमीत कमी काझी साहेबांना आशीर्वाद मिळतील. आत्ता त्यांना आशीर्वादाची खूप गरज आहे.
हो.
सना आणि नदीम त्यांच्या मोठ्या बहिणीच्या निर्णयाशी सहमत नव्हते. असो, त्यांचा व्यवसाय चालतच राहिला. त्यांना अजून बऱ्याच मोठ्या ऑर्डर्स मिळत राहिल्या. त्यांचं हॉटेल सुद्धा चांगलं चालत होतं. मग काही महिन्यानंतर अजून एक ऑर्डर कॅन्सल होते. नदीम, अन्सारी साहेबांची ऑर्डर कॅन्सल झाली आहे. तू ही सगळी बिर्याणी गरिबांमध्ये वाटून टाक.
ठीक आहे ताई.
नदीमने हो तर म्हटलं, पण त्याची इच्छा नव्हती. मोठी बहीण गेल्यानंतर सना आणि नदीम त्याबद्दल बोलायला लागले.
काय आपण ही बिर्याणी विकू शकत नाही?
आता तर रात्रीचे दहा वाजले आहेत. आता ग्राहक आलेच तर येतील. एक काम करूया, हे आतमध्ये ठेवूयात, उद्या आधी हेच विकूयात.
हो हो बरोबर होईल.
दोन्ही भावा बहिणीने मिळून ती बिर्याणी लपवली. दुसऱ्या दिवशी त्या दोघांनी आधी तीच बिर्याणी विकली आणि ते दोघं खूप खुश झाले, कारण फायदा दुपटीने झाला होता आणि शिफा या गोष्टीपासून अनभिज्ञ होती. मग काय, कधी ऑर्डर कॅन्सल झाली तर दुसऱ्या दिवशी नदीम आणि सना ती बिर्याणी विकून टाकायचे. हा प्रकार बरेच महिने चालत राहिला. एके दिवशी ही शिळी बिर्याणी नेहमीच्या ग्राहकाच्या ताटात आली.
नदीम भाऊ, काहीतरी गडबड आहे. बिर्याणीमध्ये तो स्वाद नाहीये.
असं कसं होऊ शकतं भाऊ? आम्ही तर बिर्याणी आधीसारखीच बनवत आहोत.
ठीक आहे.
हळूहळू सगळ्या ग्राहकांना बिर्याणीची गडबड कळायला लागली आणि त्यांना ती चव आवडत नव्हती. अचानक त्यांच्या हॉटेलचे ग्राहक कमी होऊ लागले. तेव्हा शिफा विचारात पडली.
अचानक असं काय झालं? आपले ग्राहक कमी का व्हायला लागलेत? असं चालत राहिलं तर कसं चालेल? नदीमला त्याची चूक लक्षात आली. तो त्याच्या बहिणीसमोर रडायला लागला.
माझी चूक आहे सगळी. मी आणि सनाताईने लोकांना शिळी बिर्याणी खायला घातली.
काय? नदीमने आपल्या ताईसमोर सगळी चूक मान्य केली. हे तू काय केलंस? जास्ती फायदा करण्याच्या गडबडीत धंदाच बंद पाडलास. आता आपण कसं ग्राहकांना परत आणणार? आम्हाला माफ कर ताई.
आम्हाला माहिती नव्हतं की असं काहीतरी होईल.
तुमच्या लालचीपणामुळे सगळं नुकसान होतं आहे. तिघही विचार करू लागले की आता गिऱ्हाईकांना परत कसं आणावं. आणि मग दुसऱ्या दिवशी शिफाला एक मार्ग सापडतो. शिफाने एक बोर्ड लिहिला, आम्हाला माफ करा, आमच्या चुकीमुळे तुम्हाला शिळी बिर्याणी खावी लागली. आम्ही चूक मान्य करतो, म्हणून पुढचा एक आठवडा सगळ्यांना बिर्याणी फुकट देण्यात येईल. हा बोर्ड शिफाने हॉटेलच्या बाहेर लावला. गिऱ्हाईकांनी बोर्ड वाचला आणि ते फुकटची बिर्याणी खायला हॉटेलमध्ये आले आणि पुन्हा एकदा त्यांना ताज्या बिर्याणीची चव आवडायला लागली.
ही तर अगदी पहिल्यासारखीच आहे. हो हो, मजा आली.
भलेही त्यांना फुकट एक आठवडा बिर्याणी खायला घालावी लागली, पण त्यांच्या अडचणीचा मार्ग मिळाला. त्यांचे ग्राहक परत आले आणि सना आणि नदीमला लक्षात आलं की हावरटपणा वाईट सवय आहे. एकदा पुन्हा आईची बिर्याणी चालू लागली.